सण समारंभ चालू होतात. तर माझ्या आठवणीतलं गौरी गणपती उत्सव असून देत किंवा त्यानंतर संक्रांत येते. पण आमच्यात एकत्र कुटुंब पद्धत असल्यामुळं आणि फलटणचे नाईक निंबाळकर हे माझं माहेर, त्यामुळं आजूबाजूला सगळे नातेवाईक राहायचे.
हं.
आणि आमच्यात पद्धत आहे की कुठलाही सण समारंभ असला की घरात काही गोडधोड केलं की दुसऱ्या घरात किंवा नेऊन द्यायचं असतं.
द्यायचा. हं.
आणि त्यासाठी आम्ही खूप उत्सुक असायचो. मी, माझी बहीण, माझ्या काकींची मुलगी, त्यामुळे आम्ही सगळे कझन्स एकत्र येऊन मग आई ते ताट सजवून द्यायचं, मग त्याच्यावर ते घेऊन आम्ही दुसऱ्या घरात जायचं आणि मग तिथं काय काय मिळणार आम्हाला, अशा सगळ्या उत्सुकता असतात.
हं, हं.
किंवा त्या घरात एखादी एक पर्टिक्युलर म्हणजे घ्या रव्याचा लाडू किंवा असं काय होत असेल, हां आज काकी आपल्याला ते देणार आहे, तर म्हणजे असे सगळे आमचे ते लाईफमधले मोमेंट्स होतात.
हं.
त्यामुळं सण समारंभ खूप एन्जॉय करायचो आम्ही. आणि त्यावेळेस मला वाटतं हे सोशल मीडिया किंवा मोबाईल ह्या सगळ्यापासून इतकं आपण लांब होतो, त्यामुळं सगळे जे मोमेंट्स आहेत ते खूप एन्जॉय केले.
लांब होत. हं.